बाहेर पाऊस पडत असेल तर गरमागरम भजी खायला किती छान वाटेल ना. मग ती भजी कुठल्याही प्रकारामध्ये असू दे, जशी की कांदा भजी, बटाटा भजी, मिरची भजी, भेंडीची भजी, ह्या सर्व प्रकारची भजी आपण नेहमी खातो. नमस्कार, परिपूर्ण गृहिणीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय आतून सारण भरून आणि वरून कुरकुरीत अशी सिमला मिरचीची भजी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू.
इथे मी सिमला मिरची स्वच्छ धुवून ती कोरडी करून घेतली आहे. तळण्यासाठी या मिरचीवरचं जे आपल्याला आवरण लागतं ते सुरुवातीला आपण बनवून घेणार आहोत. माझ्याकडे इथे सात मिरच्या आहेत, तर त्याप्रमाणेच आपल्याला बेसन घ्यायचं आहे. मिरच्या आपल्याकडे कमी अधिक जितके असतील त्याप्रमाणे आपल्याला बेसनचं प्रमाण घ्यायचं आहे. तर इथे मी दोन कप बेसन घेतले आहे. वरचं आवरण थोडंसं कुरकुरीत होण्यासाठी इथे मी दोन चमचे तांदळाचे पीठ घेतले आहे. अगदी थोडंसं यामध्ये आपल्याला हिंग टाकायचं आहे. बेसन पचनासाठी जड असते, त्यामुळे यामध्ये आपण हिंग टाकले आहे. हिंग टाकल्यामुळे पचनासाठी ते हलकं होईल. अगदी थोडंसं चिमूटभर आपल्याला हळद पावडर टाकायची आहे. खाण्याचा सोडा देखील अगदी आपल्याला थोडंसं चिमूटभर टाकायचं आहे. ओवा देखील पचनासाठी मदत करते, तर इथे मी पाव चमचा ओवा घेतले आहे आणि चवीपुरते मीठ. सुरुवातीला आपण हे जे कोरडे जिन्नस टाकले आहेत ते मिक्स करून घेऊ आणि आता लागेल तसे यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून आपण हे मिक्स करून याचं छान असं बॅटर बनवून घेऊ. सुरुवातीला आपण एक घट्ट मिश्रण बनवून घ्यायचं आहे आणि याच्या गाठी फोडून घ्यायच्या आहेत. हे पहा, छान असं गाठी फोडून हे घट्ट बॅटर आपण सुरुवातीला बनवून घेतलं आहे. आता लागेल तसे या यामध्ये आपण पाणी टाकून घेऊ. हे पहा, छान असं बॅटर आता हे तयार झालेलं आहे. तर भिजण्यासाठी आता आपण हे बाजूला ठेवून देऊ. आता आपण मिरचीच्या मध्ये भरण्यासाठी सारण बनवून घेणार आहोत. तर इथे मी तीन बटाटे उकडून घेतले आहे. एका बाउलमध्ये हे बटाटे काढून आपण मॅश करून घेऊ. तुम्हाला एकदम बारीक हवा असेल, एकसारखं हवं असेल तर तुम्ही याला खिसून देखील घेऊ शकता, म्हणजे ते एकसारखं होईल. पण असं देखील हे दाताखाली आल्यानंतर थोडंसं छान लागतं, त्यामुळे मी अशाच पद्धतीने मॅश करून घेत आहे. काही बारीक तुकडे राहिले तरी काही हरकत नाही.
ते दाताखाली आल्यानंतर चवीला खूप छान लागतात. सारण बनवण्यासाठी इथे मी गॅसवर पॅन ठेवले आहे आणि यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेऊ. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये टाकू आपण अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद पावडर, एक चमचा किसलेलं आलं मिक्स करून घेऊ. यामध्ये आता मॅश केलेला बटाटा टाकून घेऊ. राहिलेले सुके मसाले आपण टाकून घेऊ. अर्धा चमचा लाल तिखट पावडर, अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि चवीपुरते मीठ मिक्स करून घेऊ. छान आता हे मिक्सअप झालेलं आहे. यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ आणि एक चमचा लिंबाचा रस परत एकदा मिक्स करू. लिंबाचा रस यामध्ये शेवटीच टाकायचा आहे. शेवटी टाकल्यामुळे त्याचा छान असा फ्लेवर येतो. आपण लिंबाचा रस मध्येच टाकलं तर थोडंसं कडसटपणा त्याला येऊ शकतो. आता हे सारण आपण थंड करून घेऊ. सारण थंड होईपर्यंत आपण मिरची कट करून घेऊ. तर अशा पद्धतीने आपण हे एक बाजूने कट करून घ्यायची आहे आणि यातील बिया काढायच्या असेल तर आपण बिया देखील काढून घेऊ शकता. या मिरच्या जास्त तिखट नसतात, त्यामुळे यातील बिया देखील तिखट नसतात. नाही काढले तरी देखील चालेल, बिया तसेच ठेवले देखील तरी चालेल. हे पहा, सर्व बिया मी काढून घेतले आहे. या सारणामध्ये तुम्ही कांदा देखील टाकू शकता. सुरुवातीला कांदा थोडासा परतला की मग मॅश केलेला बटाटा टाकायचा आणि दोन्ही मिक्स करून ते छान असं परतून घ्यायचं. तर हे सारण आपण मिरचीमध्ये भरून घेऊ. असं आतमध्ये टाकून छान असं दाबून भरून घ्यायचं.
हे पहा, अशाच पद्धतीने आपण बाकीचे देखील मिरच्या भरून घेऊ. हे पहा, सर्व मिरच्यांमध्ये मी सारण भरून घेतले आहे. हे जे आपण बॅटर बनवलेलं आहे हे आपल्याला जास्त घट्टही नको आहे. घट्ट जर बनवलं तर ते जेव्हा आपण वडा बनवतो तेव्हा त्याचं जे वरचं आवरण आहे ते छान असं चव लागणार नाही आणि जास्त पातळही बनवायचं नाही. पातळ जर मिश्रण बनवलं तर मिरचीला ते चिकटून राहणार नाही. आपल्याला असं बॅटर बनवायचं आहे की ते असं चमच्याला लागल्यानंतर अशा पद्धतीने आपण करून घ्यायचं आहे आणि ते बॅटर सरकत नाही. अशा पद्धतीचं आपल्याला हे एकसारखं बॅटर बनवून घ्यायचं आहे. गॅसवर पॅनमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवले आहे. तेल आपल्याला जास्त कडकडीतही करायचं नाही. ही जी भरलेली मिरची आहे ती यामध्ये बुडवून घ्यायचं आहे. हे पहा, छान छान असं कोटिंग होत आहे आणि मग या तेलामध्ये आपण टाकायचं आहे. अशाच पद्धतीने बाकीचे देखील आपण मिरच्या तळून घेऊ. सर्व बाजूने पलटून आता आपण ही तळून घेऊ. बारीक आचेवर कुरकुरीत असं आपण हे तळून घेऊ. छान कुरकुरीत असे हे तळून झालेले आहेत. तेल निथळून आपण डिशमध्ये काढून घेऊ. हे पहा, कुरकुरीत असा मिरची वडा बनून तयार आहे. तर आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.